ते वडगाव हा रस्ता सात किलोमीटरचा आहे. आज ह्या ठिकाणी मी पावसात ह्या ठिकाणी उभारलेला आहे. तुम्ही बघू शकता की येण्याचा मार्ग जो तामलवाडीचा आहे, हे खूपच हा रस्ता खराब झालेला आहे. आणि ह्या काटी वडगावमधून तामलवाडी जाणाऱ्यांचा आणि तामलवाडीहून वडगावला येणाऱ्यांचा खूपच ह्या ठिकाणी अपघात भरपूर होत आहे. आणि लवकरात लवकर हा रस्ता चालू व्हावा आमची अपेक्षा हीच आहे. आणि येण्या जाणाऱ्याची खूप कठीण आणि हातात जीव मुठीत घेऊन जावं लागतंय. आणि तुम्ही बघू शकता की इथं एक खड्डा मोठा आहे. हे खड्ड्यामधील जर समजा जर कुणी अडकलं, जर पडलं तर त्याच्या त्याची नुकसान भरपूर होऊ शकते, त्याचा पाय मोडू शकतो. अशी ह्या वडगाव काटीमधील ह्या रस्त्याची दुरअवस्था, ह्या पाण्यामधून जाण्याचं मार्ग आहे. लवकरात लवकर हा रस्ता व्हावा अशी आमची आणि गावकऱ्यांची अपेक्षा आहे की रस्ता खराब व्हायच्या अगोदर हा रस्ता व्हावा. मंजुरी होऊन या रस्त्याची जवळजवळ वर्ष होत आलेलं आहे, तरी हा रस्ता झालेला नाही. साईडच्या झाडे वगैरे काढून घेतलेत, एवढंच काम झालेलं आहे. याच्या पुढे काम थांबलेलं आहे. तरी आमची मागणी एवढीच आहे पत्रकारांची की हा रस्ता लवकरात लवकर झाला पाहिजे. गावकऱ्यांची बी मागणी हीच आहे. धन्यवाद.